नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आपल्यासाठी मित्रांनो डायरेक्ट डायरेक्ट आपण किती कारवडी घेऊन आलो, सव्वीस कारवडी घेऊन आलेलो मित्रांनो आपल्यासाठी. आम्ही आपल्यासाठी रोज रोज आपण कारवडी घेऊन येतो, त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब कोणीच करत नाही मित्रांनो. रोज रोज गाया घेऊन येतो, पण आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सर्व कारवडीचे फोटो व्हिडिओ दिसतील मित्रांनो. थोडा नॉईस आहे, सहन करून घ्या. बघू शकता मित्रांनो, सव्वीस कारवडी एकदम टॉप क्वालिटीच्या. आणि अजून एक गाय आहे मित्रांनो पुढं, ज्याला कोणाला पाहिजे त्यांना कमेंट करा मित्रांनो. त्या नंबर दिलेला आहे त्याच्यावर दोन ते तीन दिवस कॉल करू शकता मित्रांनो. वर फक्त ज्यादा दिवस कॉल करून अशाने शेतकऱ्यालाही त्रास होतो. घरगुती गाय आहे मित्रांनो, त्या घरगुती कारवडी आहे, घरच्या घरी पाळलेल्या आहे मित्रांनो. त्या बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या आहे सगळ्या, बघू शकता तुम्ही. ठिकाण कोपरगाव रेल्वे स्टेशन जवळ मित्रांनो, बघू शकता. कोणी असेल तर कमेंट करा. आपले टार्गेट आज वीस कमेंट आलेच पाहिजे आपल्या मित्रांनो आपल्या व्हिडिओला. कोणी करा कशा करा, पण वीस कमेंट आले पाहिजे. तुमच्यासाठी असा धमाका घेऊन येईन पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम टॉप क्वालिटीच्या दहा गाय घेऊन येणार पुढच्या व्हिडिओमध्ये. जरा वीस कमेंट आल्या आणि तीस लाईक जर आले तर आपण दहा गाया एकदम टॉप क्वालिटी एच एफ घेऊन येणार मित्रांनो. यांची किंमत तुम्ही विचारू शकता मित्रांनो कॉल करून. याची किंमत काय दिलेली नाही याच्यावर. एकदम टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो, बघू शकता. आपल्याकडं थोडं नॉईस आहे, त्याचा सहन करून घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा नक्की. पुढची गाय आहे मित्रांनो ती बघून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा.